तर पावसामुळे नाशिकमधल्या सिन्नर बस स्थानकात एका शिवशाही बसवर आणि कारवर स्लॅब कोसळला. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. बसमधील प्रवाशांना आपत्कालीन मार्गातून बाहेर काढण्यात आलं. कृषीमंत्री Manikrao Kokate यांच्या संकल्पनेतून सिन्नरमध्ये हायटेक बस स्थानक उभारण्यात आलंय. बस स्थानकाच्या देखभाल दुरुस्तीचं काम कोकाटे यांचे भाऊ Vijay Kokate यांच्याकडे असल्याची माहिती समोर आली आहे. बस स्थानकाची दुरुस्ती सुरू असताना हा स्लॅब शिवशाही बस आणि एका कारवर कोसळला. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडे. अभिजित, मंत्र्यांच्याच भावाकडे हे काम आहे आणि तिथेच अशा पद्धतीची दुर्घटना घडली आहे.
मी आता तुम्हाला ही थेट दृश्य दाखवतो की कशा पद्धतीने हा या सगळ्या बस स्थानकाचं छत काल संध्याकाळच्या सुमारास पावसानंतर कोसळलेलं होतं. याच ठिकाणी एक शिवशाही बस उभी होती आणि त्याच्या बाजूला एक खाजगी वाहन देखील उभं होतं आणि या दोघांवर हे छत अचानकपणे कोसळलं आणि सुदैवाने यामध्ये जीवितहानी झालेली नाहीये. बसमधल्या प्रवाशांना खरं तर आपत्कालीन मार्गातून बाहेर काढण्यात आलेलं होतं. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2011 साली हे बस स्थानक उभारण्यात आलेलं होतं आणि आत्ताचे विद्यमान कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या बंधूंना हे बस स्थानक उभारण्याचं काम दिलेलं होतं, त्यांच्या कंपनीला हे काम देण्यात आलेलं होतं आणि पुढचे 40 वर्ष या सगळ्या बस स्थानकाची देखभाल दुरुस्ती देखील कोकाटे यांचे बंधू Vijay Kokate यांच्याच कंपनीकडे आहे. मात्र अवघ्या 14 वर्षामध्येच या बस स्थानकाचं छत काल अचानकपणे अशा पद्धतीने कोसळलेलं आहे आणि त्यामुळे या बांधकामाच्या दर्जावर देखील आता प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. कारण अवघ्या 14 वर्षामध्ये जर अशा पद्धतीने हे छत कोसळलं तर 40 वर्ष ची जबाबदारी या कंपनीला कशा पद्धतीने देण्यात आलेली होती, अशा पद्धतीचे प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. एकूणच काल सिन्नरमध्ये अवघ्या 2 तासामध्ये 144 मिलीमीटर पाऊस झालेला होता. आपण जर या बस स्थानकाचा परिसर बघितला तर आता हे बस स्थानक प्रवाशांसाठी बंद करण्यात आलेलं आहे. समोर दृश्यांमध्ये मी तुम्हाला दाखवतो की 2 बस आडव्या लावून प्रवाशांना या भागामध्ये येण्यापासून रोखलं जात आहे आणि अगदी बस स्थानकाच्या बाहेरच्या भागामधूनच आता ज्या बस प्रवासी बस ज्या आहेत त्या ये जा करताना या ठिकाणी पाहायला मिळतात. कारण बस स्थानकाचा हा इकडचा भाग जो आहे तो पूर्णपणे धोकादायक बनलेला आहे. काल ज्या पद्धतीने हे छत कोसळलेलं होतं त्यानंतर पुन्हा जर या छताचा पुढचा काही भाग कोसळला तर मोठी दुर्घटना होण्याची भीती आहे आणि त्यामुळेच आता बस स्थानकाचा हा सगळा परिसर प्रवाशांसाठी बंद करण्यात आलेला आहे आणि अगदी बाहेरच्या भागातूनच आता प्रवासी बसेस जे त्या ये जा करतायत आणि प्रवाशांना या भागात येण्यापासून रोखलं जात आहे.
हां हां बरोबर, ठीक ठीक ठीक
एकूणच आपण जर बघितलं तर ज्या पद्धतीने काल सिन्नरमध्ये हा सगळा पाऊस झालेला होता त्यानंतर ही दुर्घटना घडलेली होती. मात्र कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या बंधूंनी हे बस स्थानक उभारलेलं आहे त्यांच्या कंपनीने आणि त्यामुळे एकूणच आपण जर बघितलं.
बरोबर आहे. आता अनेक सवाल यामुळे उपस्थित होत आहेत. बांधकामाच्या दर्जावर सर्वात आधी सवाल उपस्थित होत आहेत. अभिजित, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर सिन्नर बस स्थानकावर काय आत्ताची परिस्थिती आमचे प्रतिनिधी अभिजित आपल्याला दाखवत होते. मोठ्या प्रमाणात स्लॅबचा एक भाग कोसळलेला आहे. 14 वर्षात हे बांधकाम कोसळलेलं आहे.